तुमच्यापैकी किती जणांना वाटतंय की मी फायद्यामध्ये आहे? हालेलुया.
Hallelujah.
का फायद्यामध्ये आहे? हा, का फायद्यामध्ये आहे तुम्ही?
परमेश्वराचे वचन आहे.
कारण आपण प्रभूच्या सानिध्यात आहोत आणि प्रभूच्या सानिध्यामध्ये आपण प्रभूकडून है ना आपल्या आत्मिक जीवनासाठी आत्मिक आशिष काय करत आहोत, वचनांतून प्राप्त करत आहोत. ज्या आत्मिक गोष्टी आम्हाला गरजेच्या आहेत त्या आम्ही प्राप्त करत आहोत. Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
आज आम्ही संसारिक गोष्टी आमच्या जवळ आज आम्ही सोडून आलोय है ना, काम सोडून आलोय किंवा इतर गोष्टी आम्ही सोडून आलोय, त्या संसारिक आहे है ना, त्याची आम्हाला जितकी आवश्यकता नाही त्याच्यापेक्षा बडकर है ना आम्हाला आत्मिक गोष्टींची आमच्या आत्मिक जीवनासाठी काय गरज आहे आणि त्या आम्ही आज प्राप्त करत आहोत, म्हणून आम्ही फायद्यामध्ये आहे. Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
म्हणून देवाला धन्यवाद द्या आणि देवाला धन्यवाद या जागेमध्ये बसा. Hallelujah. Praise the Lord. आताचा जो आपला पुढचा विषय, तो पुढचा विषय ख्रिस्ताच्या येण्याच्या संबंधी जे चिन्ह पवित्र बायबलमध्ये दिले आहेत त्याबद्दल आपण ऐकणार आहोत. Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
बघा, देवाचं वचन प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे हे आपल्याला काय करतं, सांगतं. हालेलुया.
हालेलुया.
आणि ते चिन्ह, त्या घडणाऱ्या गोष्टी पाहून प्रिय जणांनो, प्रभू येशूचा येण्याचा जो समय, तो समय आपण काय करू शकतो, ओळखू शकतो, समजू शकतो. हालेलुया.
हालेलुया.
त्यासाठी पवित्र शास्त्र बायबल मधून आपण काय करणार आहोत, आपण प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे हे आपण पाहणार आहोत. आमेन.
आमेन.
या पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन काढूया आपण. पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन, प्रेषितांचं पुस्तक दुसरा अध्याय सतरा वचन. पवित्र शास्त्र बायबल प्रेषितांचं पुस्तक दुसरा अध्याय सतरा वचन आपण काढूया आणि वाचन करूया. प्रिय जणांनो, मिळालं असेल तुम्हाला तर तुम्ही वाचू शकता.
देव म्हणतो, शेवटल्या दिवसात असे होईल की
हम्म. देव म्हणतो शेवटल्या दिवसात असे होईल की
मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करेन,
मी मनुष्य मात्रावरती आपल्या आत्म्याचा काय करीन, वर्षाव करीन.
वर्षाव, तेव्हा तुमचे पुत्र व तुमच्या कन्या संदेश देतील,
तेव्हा तुमचे पुत्र व तुमच्या कन्या काय करतील, संदेश देतील.
संदेश, तुमच्या तरुणात दृष्टांत होईल
तुमच्या तरुणांना दृष्टांत होईल
व तुमचे वृद्धात स्वप्न पडतील.
आणि तुमच्या वृद्धांना काय होईल, स्वप्ने पडतील. आता बघा, हे जे अभिवचन आहे पवित्र शास्त्र सांगतं शेवटल्या दिवसांबद्दल आहे. कधीच आहे? शेवटल्या दिवसांबद्दल, म्हणजे प्रभू येशूच्या येण्याच्या आधी. हालेलुया.
हालेलुया.
प्रभू येशूच्या येण्याच्या आदल्या दिवसांमध्ये काय होईल, पवित्र शास्त्र सांगतं की पवित्र आत्मा जागतिक स्वरूपामध्ये मनुष्य मात्रावरती देव काय करेल, ओतल. हालेलुया.
हालेलुया.
पवित्र आत्मा काय करेल, जागतिक स्वरूपामध्ये, है ना, जागतिक म्हणजेच सर्व मनुष्य मात्रावरती तिथं म्हटलंय की परमेश्वर आपल्या पवित्र आत्म्याला काय करल? ओतल. Hallelujah, hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
बघा देवाच्या लोकांनो, आणि म्हटलंय की तेव्हा तुमचे तरुण आणि तरुणी संदेश देतील, वृद्धांना स्वप्न पडतील. हालेलुया. आणि देवाच्या लोकांनो, हे जे पवित्र आत्मा ओतण्याचं कार्य आहे, हे पवित्र आत्मा ओतण्याचं कार्य केव्हापासून सुरू झालंय? प्रभू येशू जेव्हा त्याला स्वर्गामध्ये उचलण्यात आलं आणि पवित्र शास्त्र सांगतं की त्या दिवसांमध्ये मंडळी हे प्रार्थना करत असताना एकशे वीस बहीण भाऊ, हालेलुया, हे काय करत होते? प्रार्थना करत होते. आणि प्रार्थना करत असताना पेंटिकॉस्टच्या दिवसांमध्ये, हालेलुया, पवित्र शास्त्र सांगतं की देवाने पवित्र आत्म्याला येशूने वचन दिल्याप्रमाणे काय केलं? या संसारमध्ये पाठवलं. हालेलुया.
Hallelujah.
योएलच्या भविष्यवाणी, योएलने भविष्यवाणी केल्याप्रमाणे परमेश्वराने आपला पवित्र आत्मा मनुष्यांवर ओतला. हालेलुया. त्यावेळी ते एकशे वीस बहीण भाऊ होते, पवित्र आत्म्याने भरले आणि बायबल सांगतं की ते ख्रिस्ताविषयी तारणाचा काय करू लागले? संदेश देऊ लागले. Hallelujah, hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
ही पहिली घटना होती देवाच्या लोकांनो. आणि पहिल्यांदी परमेश्वराने पवित्र आत्मा ओतला पेंटिकॉस्टच्या दिवसांमध्ये. हालेलुया. आणि देवाच्या लोकांनो, तो पवित्र आत्मा मनुष्यामध्ये स्थिर झाला आणि वचन सांगतं, येशूने वायदा केल्याप्रमाणे, येशूने वचन दिल्याप्रमाणे की मी देईल ते पाणी जो कोणी पिईल ते त्याच्यामध्ये कशासारखं होईल? उकळत्या पाण्याच्या झऱ्यासारखं. हालेलुया, हालेलुया, वाहत्या नदीसारखं. आणि बायबल सांगतं की तो आत्मा प्रिय जणांनो त्या झऱ्याप्रमाणे वाहणारा आत्मा झाला. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
जिथे जिथे प्रिय जणांनो आत्म्याच्या द्वारे सुवार्ता गेली तिथे तिथे आत्म्याने मनुष्यांना काय करण्यात आलं? भरण्यात आलं. काय करण्यात आलं?
भरणे.
भरण्यात आलं. आजपासून प्रिय जणांनो दोन हजार सालापूर्वी ही घटना प्रथम घडली आणि दोन हजार सालापासून देव सुवार्ता जिथं जिथं जाते तिथं मनुष्यांना पवित्र आत्म्याने काय करत आहे? भरत आहे. हालेलुया. काय करत आहे? भरत आहे. हालेलुया. त्याचा वर्षाव तो मनुष्य मात्रावरती करत आहे. Hallelujah, hallelujah. आणि आम्ही पाहतो की देवाच्या लोकांनो पवित्र आत्म्याने भरून लोक काय करत आहेत? संदेश देत आहेत. हालेलुया. लोक पवित्र आत्म्याने भरून सुवार्ता सांगत आहेत. लोक पवित्र आत्म्याने भरून काय करत आहेत? शिक्षण देत आहेत. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
आणि बघा, हे प्रभू येशूने वचन दिल्याप्रमाणे घडत आहे आणि हे त्या दिवसांत घडत आहे देवाच्या लोकांनो, ज्यामध्ये वचनात लिहिले शेवटल्या दिवसांमध्ये. हालेलुया. कधी?
शेवट दिवस.
शेवटल्या दिवसांमध्ये. हालेलुया. बघा, आता हा पावसाचा सीझन आहे आणि देवाच्या लोकांनो, पावसाळ्याच्या सीझन मध्ये भरपूर पाऊस पडलेला आहे, है ना. नद्या नाले सगळे भरून वाहत जमिनी काय केलेल्या आहेत, उपळून गेलेले आहेत, है ना. आणि काही दिवसांपासून आम्ही पाहतोय की हे पावसाचे शेवटले दिवस आहे आणि पाऊस काय झालेला आहे, थांबलेला आहे. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
तरी अजून पूर्ण पावसाची समाप्ती झालेली नाहीये, है ना. शेवटी कोणते पाऊस राहतात? वळवाचे पाऊस राहतात. हालेलुया. ज्यामध्ये जोरदार पाऊस हा पृथ्वीवरती पडत असतो. हालेलुया. बघा, त्या शेवटल्या पावसाची अपेक्षा जसा शेतकरी धरून वाट पाहत राहतो वळवाच्या पावसाची, तसं देवाच्या लोकांनो आज जे लोक पवित्र आत्म्याची काय करत आहेत, पवित्र आत्म्याने भरण्याची वाट पाहत आहेत, पवित्र आत्म्याने अभिषेकाची वाट पाहत आहेत, देव प्रियजनांनो या दिवसांमध्येही आणि पुढेही ख्रिस्ताचं येणं होईपर्यंत मनुष्य मात्रावरती आपल्या आत्म्याला ओतून मनुष्य मात्रा त्या आत्म्याने काय करेल, भरल. Hallelujah, hallelujah. मग बघा, येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे? पवित्र आत्मा हा जागतिक स्वरूपात सर्व मनुष्य मात्रांवरती या पृथ्वीवर काय केला जाईल, ओतला जाईल. Praise the Lord. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, देवाच्या लोकांनो, पवित्र आत्मा जेव्हा ओतला जाईल तेव्हा जागतिक स्वरूपात सुवार्तेचं कार्य प्रिय जनांनो घडेल आणि प्रिय जनांनो अद्भुत रीतीने सेवा कार्याची काय होईल, वाढ होईल. Hallelujah, hallelujah, hallelujah. शहरामध्ये, गावामध्ये, है ना, कुटुंबांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी त्या टायमाला प्रभू येशूच्या है ना वचनाची सेवा काय होईल, सुरू होईल. Hallelujah, hallelujah. जागतिक स्वरूपामध्ये हे कार्य मोठ्या प्रमाणामध्ये घडल जेव्हा पवित्र आत्मा काय केला जाईल, ओतला जाईल शेवटल्या दिवसांमध्ये. हालेलुया. आणि आता आपण पाहतो, आपण पहिले एक जागी होतो. हालेलुया. आता किती जागी आहे? आता अनेक ठिकाणी. हालेलुया. आता अनेक ठिकाणी. हालेलुया. एक, दोन, तीन, चार आहे ना, अनेक ठिकाणी आता आपण काय झालोय, प्रभू आपल्याला अनेक ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी, अनेक ठिकाणी वचनाची सेवा करण्यासाठी प्रभूने आपल्यासाठी मार्ग खोलले आणि अनेक ठिकाणी आपली सेवा आता काय झाली, सुरू झालेली आहे. हालेलुया. आणि आपण सेवा करत आहोत. अशा स्वरूपातले कार्य आज आपल्याला या भारत देशामध्ये आणि भारत देशाच्या बाहेर विदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. Hallelujah, hallelujah. हे काय दर्शवतं? प्रभू येशूचं येणं जवळ आहे आणि प्रभू कार्य करत आहे. हालेलुया. बघा देवाच्या लोकांनो, तिसरी गोष्ट पवित्र शास्त्र बायबल मध्ये लिहिले, प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय काय होईल. मत्तय याचं शुभवर्तमान चोवीस अध्याय आणि चौदा वचन आपण वाचूया. मत्तय चोवीस अध्याय चौदा वचन. सर्व राष्ट्रांना साक्षीसाठी म्हणून राज्याची सुवार्ता सर्व जगात गाजविली जाईल, तेव्हा शेवट होईल. Hallelujah, hallelujah. बघा देवाच्या लोकांनो, प्रभू येशूचं येणं केव्हा होईल? जेव्हा सर्व राष्ट्रांमध्ये काय केले जाईल? सुवार्ता गाजविली जाईल. हालेलुया.
Hallelujah.
Praise the Lord. बघा, देवाचं वचन सांगतंय की बघा सर्व राष्ट्रामध्ये काय केले जाईल? सुवार्ता गाजविली जाईल. आणि बायबल सांगतं देवाच्या लोकांनो, आज त्याप्रमाणे सर्व राष्ट्रांमध्ये सुवार्ता पोचलेली काय? सर्व लोकांपर्यंत सुवार्ता पोचलेली काय?
नाही.
नाही. आणि आजही असे पुष्कळ लोक आहेत ज्यांना येशूचं नाव सुद्धा माहिती नाहीये. हालेलुया. आणि सुवार्ता माहित नाहीये. हालेलुया. आणि ते सुवार्तेपासून दूर आहेत, दूर आहेत, है ना. तर बघा, प्रभू येशूचं येणं जेव्हा सुवार्ता सर्व जगामध्ये, जगाच्या कान्याकोपऱ्यामध्ये पोहोचेल, बायबल सांगतं की तेव्हा प्रभू येशूचं येणं होणार आहे. Hallelujah, hallelujah. म्हणून प्रभू येशूचं येणं लवकर व्हायला पाहिजे. यासाठी काय करायला पाहिजे? जागतिक स्वरूपात सुवार्तेचं कार्य घडायला पाहिजे. हालेलुया.
हालेलुया.
जागतिक स्वरूपामध्ये सुवार्तेचं कार्य काय व्हायला पाहिजे? घडायला पाहिजे. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
म्हणून सुवार्ता सांगा. हालेलुया. भावांपर्यंत पोहोचा, तरुणांपर्यंत पोहोचा, तुम्हाला जे भेटतात त्यांना काय करा? सुवार्ता सांगा. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
बघा, मग सर्व जगात सुवार्ता गाजविली जाईल. असं जेव्हा होईल तेव्हा समजून घ्या की प्रभू येशूचं येणं जवळ आलेलं आहे. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
आता पुढे देवाचं वचन आम्हाला सांगतं, देवाच्या लोकांना प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे आपण पवित्र शास्त्र बायबल मधून वाचूया. मत्तयाचं शुभवर्तमान काढू, चोवीस अध्याय आणि अकरा वचन.
पुष्कळ खोटे संदेष्टे उठतील व अनेकांस फसवतील आणि अनिती वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल.
हम्म हा, पवित्र शास्त्र बायबल सांगतं की प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय होईल. ज्यांनी प्रभू येशूची सुवार्ता ऐकली आहे, ज्यांनी प्रभू येशूला तारणारा म्हणून, व्यक्तिगत तारणारा म्हणून स्वीकारले आणि जे प्रभू येशूवर विश्वास धरून तारणाचे भागीदार होऊन पवित्र वचनांप्रमाणे जीवन जगत प्रभूच्या मागत चालत आहे, देवाच्या लोकांनो, अशा लोकांना फसवावं. हालेलुया. आणि अशा लोकांना फसवून त्यांचं पतन करावं, नाश होण्यासाठी म्हणून पुष्कळ खोटे संदेष्टे काय करतील?
Hallelujah.
उठतील, असं बायबलमध्ये लिहिलेलं आहे. हालेलुया. पुष्कळ खोटे संदेष्टे काय करतील? उठतील. ते म्हणतील की मी प्रभू येशूचा सेवक आहे, प्रभू येशूने मला पाठवलं आहे आणि प्रभू येशू तुम्हाला हे सांगत आहे.
पवित्र शास्त्रामध्ये असं बोललेलं आहे, पवित्र शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे आणि तुम्ही असं करा. पवित्र शास्त्र सांगतंय की देवाच्या वचनाला ते विपरीत करून आम्हाला काय करतील, सांगतील. आणि देवाच्या लोकांनो आम्हाला फसवून आमचं पतन करण्यासाठी ते काय करतील, कार्य करतील. Hallelujah, Hallelujah,
Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. आणि अनेकांना फसवतील. बघा, मग देवाचं वचन सांगतं की आजही खोटा संदेष्टा कार्य करत आहे. म्हणून आपण प्रिय जनांनो हे समजूया की हे प्रभू येशूच्या येण्याच्या आधी घडेल, हे प्रभू येशूने सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे आज खोटा संदेष्टा अनेकांना फसवत आहे, अनेकांचं पतन करत आहे. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
तसंच देवाच्या लोकांनो पवित्र शास्त्र बायबल सांगतं की प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे. मत्तय चोवीस अध्याय याचं नऊ वचन आम्हाला सांगतं, तेव्हा तुमचे हलाहल करण्याकरता ते तुम्हाला धरून देतील व तुम्हाला जीवे मारतील आणि माझ्या नावामुळे सर्व राष्ट्रे तुमचा द्वेष करतील. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय होणार आहे? विश्वास धरणाऱ्यांचा छळ होणार आहे. हालेलुया. विश्वास धरणाऱ्यांचा काय होणार आहे? छळ होणार आहे, त्यांचा द्वेष केला जाणार आहे. हालेलुया. आता बघा, ही घटना मोठ्या प्रमाणात घडत नसलेली जरी आपल्याला दिसत असली तरी आपण पाहत आहोत की वेगवेगळ्या ठिकाणी, कधी कुटुंबामध्ये, कधी कुठल्या तरी गावामध्ये किंवा शहरामध्ये ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांना है ना काय केलं जाते, सतावलं जाते. जात बदलली, धर्म बदलला किंवा अं, जे लोक मूर्ती पूजेतून येतात त्यांनी मूर्ती पूजेची उपासना सोडली, अशा अनेक साऱ्या गोष्टी आहेत है ना. नाना प्रकारचं वाईट बोलून विश्वासणाऱ्यांना काय केलं जाते, छळलं जाते, त्यांना सतावलं जाते वेगवेगळ्या ठिकाणी. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
बघा, आज अनेक देशांमध्ये है ना जे ख्रिस्ताचं सुवार्ता प्रसाराचं जे कार्य आहे त्या कार्याला काय केलेली आहे, बंदी घातलेली आहे. अनेक ठिकाणी पूर्णपणे बंदी आहे, अनेक ठिकाणी काही मात्रामध्ये त्यांनी काय केलेली आहे, बंदी घातलेली आहे. हालेलुया. आणि आजही प्रिय जनांनो छळ करण्यासाठी आणि ख्रिस्ताची सुवार्ता होऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारे शैतान काय करत आहे, मनुष्यांमध्ये है ना कार्य करत आहे आणि विश्वासणाऱ्यांना सतावण्याचा काय करत आहे, प्रयत्न करत आहे. आणि प्रभू येशूने सांगितल्याप्रमाणे प्रिय जनांनो या गोष्टी घडत आहे. प्रभू येशूच्या येण्याच्या आधी विश्वासणाऱ्यांचा काय केला जाईल, छळ केला जाईल. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
पुढे बघा, पवित्र शास्त्र बायबल मधून आपण पाहूया देवाच्या लोकांनो ख्रिस्ताच्या येण्याच्या आधी काय घडेल. पहिले तीमथ्य चार अध्याय एक वचन, पहिले तीमथ्य चार अध्याय एक वचन.
लिहून घेत चला. आत्मा स्पष्ट म्हणतो की पुढील काळात विश्वासापासून कित्येक लोक भ्रष्ट होतील. आमेन.
Amen.
बघा, प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे? पवित्र शास्त्रामध्ये लिहिल्याप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे पुष्कळ विश्वासणारे विश्वासापासून काय होतील? भटकतील, भ्रष्ट होतील. हालेलुया.
Hallelujah.
काय होतील? भ्रष्ट होतील. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
बघा देवाच्या लोकांनो, आज आम्ही या संसारामध्ये राहत असताना असे अनेक आमचे जे सोबती ज्यांनी ख्रिस्तावरती विश्वास केला आणि आमच्या बरोबर है ना ख्रिस्ता माग चालत असताना ख्रिस्ताच्या शरीराचे व रक्ताचे भागीदार झाले, ज्यांनी चिन्ह महत्कृत्य अद्भुत बघितले आणि जे वचनाचं अनुसरण करत होते, असे प्रियजनांनो अनेक भाऊ आणि बहिणी आहेत देवाच्या लोकांनो जे विश्वासात चालत असताना काय झाले? विश्वासापासून भटकले. हालेलुया.
Hallelujah.
आमच्या मधली काय आहेत? उदाहरणं आहेत. हालेलुया. आणि प्रियजनांनो, हे फक्त आम्हामध्ये नाही पण देवाच्या लोकांनो हे जागतिक पातळीवरती प्रियजनांनो सर्व ठिकाणी प्रियजनांनो हे होतंय. अनेक ख्रिस्तावरती विश्वास करणारे जे लोक आहेत ते विश्वासापासून काय होतंय? भटकत आहेत. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
भ्रष्ट होत आहेत देवाच्या लोकांना. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
आणि म्हणून बघा, हे ख्रिस्ताच्या येण्याच्या आधी होईल प्रभूने सांगितलंय आणि ख्रिस्ताच्या येण्याच्या आधी हे होतंय. हालेलुया. आणि पुढे ख्रिस्त येईल तोपर्यंत प्रियजनांनो ह्या घटना घडत आहे.
Hallelujah.
हालेलुया. अनेक लोक विश्वासापासून भटकतील. बघा, तसंच पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन आम्हाला सांगतं. आपण वाचूया यावेळी मत्तय याचा चोवीस अध्याय बारा वचन. मत्तय याचा चोवीस अध्याय बारा वचन मी वाचतो. आणि अनिती वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल. आमेन, आमेन.
Amen.
हालेलुया.
Hallelujah.
बघा देवाच्या लोकांनो, ख्रिस्ताच्या येण्याच्या आधी बायबलमध्ये लिहिलंय की अनिती काय होईल?
Hallelujah.
अनिती वाढेल. आणि ती काय होईल?
वाढेल.
वाढेल. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
आणि आज आम्ही पाहतो देवाच्या लोकांनो, आज ज्या दिवसांमध्ये किंवा ज्या वेळेमध्ये आम्ही आहोत, आमच्या आजूबाजूला जर आम्ही नजर जर टाकली तर आमच्या आजूबाजूला आम्हाला काय दिसतंय?
अनिती.
माणसाचे विचार चांगले राहिलेले नाही, माणसाचे शब्द चांगले राहिलेले नाहीये, माणूस है ना बघण्याने चांगला राहिला नाहीये, माणूस प्रिय जणांनो ऐकण्याने चांगला राहिला नाहीये, माणसाचं अंतःकरण कपटी स्वार्थी झालेले आणि माणूस देवाच्या लोकांनो है ना देहाच्या आणि संसाराच्या वासना आणि अभिलाषांनी काय झालेलं आहे? भरलेला आहे. हिंसा, कपट, कुबुद्धी आणि देवाच्या लोकांनो सर्व प्रकारचा वाईटपणा आज माणसाच्या जीवनामध्ये आपल्याला दिसत आहे. हालेलुया.
Hallelujah.
आज आम्ही ज्यावेळेस संसारमध्ये राहत असताना आज आम्ही स्वतःला सुरक्षित अनुभव करत नाहीये. आम्ही पाहतो की आज है ना कोणाचंही जीवन सुरक्षित राहिलेलं नाहीये, है ना. मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही पाहतो की अ, अ, शैतान लोकांच्या जीवनाला हिंसक बनून घात करत आहे. लोकांना वासनाच्या द्वारे काय करत आहे, लोकांचा नाश करत आहेत. वाईट आणि अनितीच्या द्वारे लोकांना काय करत आहे, भ्रष्ट करून त्यांचा काय करत आहे, नाश करत आहे. आणि आज हे कार्य फक्त संसारमध्ये नाही राहिलेलं, पण कलेसियामध्ये सुद्धा, मंडळांमध्ये सुद्धा या अनितीचा प्रभाव पुष्कळ विश्वासणाऱ्यांच्या जीवनांवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. Hallelujah, Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
विश्वासणाऱ्यांच्या जीवनांमध्ये सुद्धा या गोष्टींचा काय झालेला आहे, प्रभाव झालेला आहे. आणि त्यामुळं या गोष्टींच्या प्रभावाखाली येऊन कित्येक विश्वासणाऱ्यांचं जीवन प्रीतिरहित जीवन झालेलं आहे. हालेलुया. त्यांच्यामध्ये ख्रिस्तासाठी प्रेम राहिलेलं नाहीये. हालेलुया, हालेलुया, है ना. म्हणून आज ते ते पूर्वी ख्रिस्तासाठी त्यागी होते, आता त्यांच्यामध्ये ख्रिस्तासाठी कुठल्याही गोष्टीसाठी त्याग राहिलेला नाहीये. हालेलुया. आता संसारच्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये, संसारची अनिती त्यांच्या जीवनामध्ये आली आहे आणि त्याच्यासाठी त्यांना वेळ आहे. पण प्रिय जणांनो, देवाजवळ बसायला, प्रार्थना करायला, आराधना करायला, देवा मग चालायला त्यांना काही नाहीये, वेळ नाहीये. आणि बायबल म्हणतं की हे प्रभू येशूच्या येण्याच्या आधी होणारे पुष्कळांची प्रीती काय होईल, थंडावेल. हालेलुया. है ना. विश्वासणाऱ्यांमध्ये सुद्धा भावा भावांप्रती किंवा विश्वास करणाऱ्यांप्रती प्रीती उरलेली नाहीये. हालेलुया, हालेलुया. असं जीवन आज विश्वासणाऱ्यांचं आपल्याला बघायला मिळत आहे देवाच्या लोकांना. आणि हे प्रभूच्या वचनानुसार घडत आहे. प्रभूच्या येण्याच्या आधी हे होईल असं पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. Hallelujah, hallelujah. आणि आज ते होते. बघा, पवित्र शास्त्र बायबल मग देवाचं वचन आम्हाला सांगतं देवाच्या लोकांनो, प्रभू येशूच्या येण्याच्या आधी या घटना घडणार आहे. हालेलुया. तसेच पुढे आपण पाहूया प्रभूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे. वचन काढूया आपण यावेळेस.
मत्तय चोवीस अध्याय सात वचन. प्रभूच्या येण्याच्या आधी काय घडेल? कारण राष्ट्रावर राष्ट्र व राजावर राज्य उठेल आणि जागोजागी दुष्काळ, मर्या व भूमिकंप होतील. आमेन. देवाच्या लोकांना बघा, प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय घडणार आहे? बायबलमध्ये लिहिलंय की राष्ट्रावर राष्ट्र काय करेल? उठेल. हालेलुया. आता आपण पाहत आहोत आणि गेल्या कित्येक वर्षापासून आपण पाहत आहोत की राष्ट्रावर राष्ट्र आणि राज्यावर राज्य काय उठत आहे? राज्यावर राज्य उठत आहे. हालेलुया. कधी भारत पाकिस्तान चालू राहतं, कधी पॅलेस्टाईन इस्रायल चालू राहतं, कधी रशिया युक्रेन चालू असतं, तर कधी काय आणि कधी काय. Hallelujah, hallelujah. आणि याआधीच आम्ही पाहिलंय की अं, पहिलं है ना, पहिलं महायुद्ध हे होऊन गेलेलं आहे देवाच्या लोकांना. हालेलुया, हालेलुया. ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जगातील सर्व सर्व बहुतेक राष्ट्रांचा काय होता? समावेश होता. हालेलुया, हालेलुया, है ना. मग देवाच्या लोकांना बघा, या आधीच युद्ध हे होऊन गेलेले आहेत आणि आजही राज्यावर राज्य काय करत आहे? उठत आहेत आणि युद्ध होऊ राहिले. हालेलुया, हालेलुया. देवाचं वचन सांगतं त्यानुसार पहिलेही दुष्काळ होऊन गेले आणि आजही दुष्काळ होत आहे. हालेलुया, हालेलुया, है ना. अं, पहिलेही देवाच्या लोकांना भूमिकंप झाले आणि आजही भूमिकंप होत आहेत. हालेलुया. आताच दोन तीन दिवसापूर्वी न्यूजला एक बातमी होती है ना, अं, कुठेतरी देशामध्ये मोठा अं, भूमिकंप झाला आणि त्या भूमिकंपामुळे मोठं त्या ठिकाणी काय झालं? नुकसान झालं. हालेलुया, हालेलुया. आणि बघा, भूमिकंप होते, मर्या देवाचं वचन सांगतं की येतंय. आणि देवाच्या लोकांनो, गेल्या काही मागील वर्षांतच आपण मोठ्या मरीचा म्हणजे कोरोनासारख्या महामारीचा आपण काय केला? सामना केला. त्या मरीला आपण आपल्या डोळ्यांनी काय केले? पाहिले. व प्रभूच्या वचनात लिहिल्याप्रमाणे राज्यावर राज्य उठत आहे, यांना अफवा होते, अं, मर्या येते, दुष्काळ हो- येते, भूमिकंप होते. या सगळ्या गोष्टी प्रभूच्या येण्याच्या आधी होतील हे प्रभूने सांगितले आणि त्या अनुसार हे होते देवाच्या लोकांनो. हालेलुया. म्हणून आपण यावरून समजू शकतो या गोष्टी घडत असताना की प्रभूचं येणं कसं आहे? जवळ आहे. हालेलुया, हालेलुया. आणखीन पुढे वाचूया, प्रभूच्या येण्याच्या आधी काय घडेल. बायबल देवाचं वचन, दानियलाचं पुस्तक आपण काढूया. दानियलाचं पुस्तक बारावा अध्याय आणि चार वचन आपण वाचूया देवाच्या लोकांना. हे दानियला, तू अंत समयापर्यंत ही वचने गुप्त ठेव व हे पुस्तक मुद्रित करून ठेव. पुष्कळ लोक इकडून तिकडे फिरतील व ज्ञानवृद्धी होईल. आमेन, आमेन, आमेन.
आमेन. आमेन.
बघा, देवाचं वचन या ठिकाणी आम्हाला काय सांगतं की प्रभू येशूच्या येण्याच्या आधी काय होईल? ज्ञानामध्ये काय होईल? ज्ञानामध्ये काय होईल? वाढ होईल. आणि प्रवासाच्या प्रमाणात काय होईल? वाढ होईल. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया. हालेलुया.
आता बघा, या ज्या गोष्टी आहे देवाच्या लोकांनो, ज्ञानात वृद्धी होणं, ज्ञानात वृद्धी होण्याचा जर विचार जर आपण केला तर आज माणसाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान कुठपर्यंत पोहोचलेलं आहे? कुठपर्यंत पोहोचलेलं आहे? माणूस चंद्रावरती जाऊन आलेला आहे, है ना. माणसाने है ना असं यंत्र तयार केलेलं आहे, है ना, जे आज माणसाप्रमाणे काय करू शकतं? कार्य करू शकतं. त्याला काय म्हटलेलं आहे? रोबोट. काय म्हटलेलं आहे? रोबोट, है ना. माणसाप्रमाणे है ना बोलणं, माणसाप्रमाणे काम करणं, कार्य करणं. आणि बघा, मोठ्या प्रमाणात ज्ञानाची वृद्धी है ना होते. गेल्या काही दिवसांपूर्वी मी बातम्यांवरती ऐकत होतो आणि अं, त्या न्यूज मध्ये सांगितलं जात होतं की असा काही शोध माणसाने लावलेला आहे की रोबोटच्या है ना रोबोट लेकराला काय करेल? जन्म देईल. रोबोट लेकराला काय करेल?
जवळ.
जन्म.
जन्म देईल, है ना. बघा, आज ज्ञानाची जर वाढ जर आम्ही पाहिली तर ज्ञानाची वाढ देवाच्या लोकांनो मोठ्या प्रमाणात झालेली आपल्याला काय होते? दिसत आहे. हालेलुया, दिसत आहे, है ना.
हालेलुया.
माणूस चंद्रावर गेला, है ना, आणि अजूनही पुढे जाण्याचा माणूस काय करत आहे? प्रयत्न करत आहे. हालेलुया.
हालेलुया.
प्रवास वाढल असं म्हटलंय. हालेलुया, है ना.
हालेलुया.
पहिले एका गावातून जायचं दुसऱ्या गावात तर पायी जायला लागत होतं, किंवा पहिले बैलगाड्या, किंवा आम्ही पाहतो पहिले अं, घोडे किंवा गाढव यांचा काय केला जायचा? उपयोग केला जायचा. राजांच्या काळामध्ये रथांचा काय केला जायचा? उपयोग केला जायचा. पण आता आम्ही पाहतो की प्रवासाचे जे मार्ग आहेत ते एकदम सुलभ मार्ग झालेले आहेत, है ना. डांबरीकरण झालेले आहे आणि नुसतं आता माणूस जमिनीवरूनच नाही चालत आहे, पण माणूस आता कुठून चालतो? प्रवास करतो. कुठून प्रवास करतो?
आकाशातून. कुठून प्रवास करतो?
आकाशात.
आकाशातून, आहे ना. प्लेननी, हेलिकॉप्टरनी आम्ही पाहतो की लो काय करतात? प्रवास करतात. हालेलुया. जिथं जायला एक रात्र किंवा दोन रात्र लागते, तिथं ते एक तासात किंवा दोन तासामध्ये काय करतात? पोहोचून जातात. हालेलुया. मग प्रभू येशूच्या येण्याच्या आधी ज्ञानात वाढ होईल आणि बायबल सांगते की प्रवास काय होईल? वाढेल. आणि तसंच घडताना आपल्याला दिसतंय देवाच्या लोकांनो. आणि यावरून आपण समजू शकतो की प्रभू येशूच्या येण्याच्या संदर्भाने प्रभू येशूने सांगितलं होतं की त्याचं येणं होण्याच्या आधी या चिन्ह घडतील. हालेलुया. आणि ते घडत आहे. हालेलुया.